नमस्कार साई भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक सुंदर संदेश आणि काही प्रेरणादायी विचार आणि शेवटी एक दिव्य अनुभव ऐकणार आहोत, जो एखाद्या व्यक्तीचं जीवन अक्षरशः बदलून टाकतो. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. कदाचित तुम्हीही आज एका मोठ्या संकटातून मुक्त होणार आहात, कारण साईंचं नाव घेतलं की अशक्य देखील शक्य होतं. जीवनात काही दिवस असे येतात की सगळं अंधारल्यासारखं वाटतं. काहीच समजत नाही. मनात चिंता, डोक्यात ताण आणि आजूबाजूचं वातावरणही निराश करणारे. अशा वेळी अनेक लोक विचारतात, बाबा, आम्ही एवढं प्रार्थना करतो, मग उत्तर का मिळत नाही? लक्षात ठेवा, साईबाबा कधीही कोणाला एकटं सोडत नाहीत. त्यांचं उत्तर कधी प्रार्थनेत मिळतं, तर कधी शांततेत, कधी परिस्थिती बदलून घडून येतं, तर कधी एखाद्या माणसाच्या रूपाने बाबा मदत करतात. बाबा नेहमी सांगतात, श्रद्धा आणि सबुरी हे दोन शब्द म्हणजेच आयुष्याचा आधार आहे. एक छोटासा किस्सा सांगते. एक तरुण मुलगी रोज साई मंदिरात जायची. परिस्थिती खूप वाईट, घरी आर्थिक अडचणी, आई-बाबांची तब्येत बिघडलेली आणि स्वतःला नोकरीही मिळत नव्हती. ती रोज म्हणायची, बाबा, एकदा तरी माझं ऐका, मी खूप दमले आहे. एक दिवस तिने मंदिरात जाऊन शांतपणे बसून प्रार्थना केली. त्या दिवशी तिला कोणी काही बोललं नाही, कोणी काही दिलं नाही, पण तिच्या मनात एक वेगळीच शांती उतरली. जणू बाबा म्हणत होते, थोडा धीर धर, मी तुझ्यासोबत आहे. 2 दिवसांनी अचानक तिला एक ईमेल आला. ती जी नोकरी मिळेल असंही वाटत नव्हतं, तीच नोकरी तिला मिळाली. तिने लगेच मंदिरात जाऊन साईंच्या मूर्तीसमोर हात जोडले. तिच्या डोळ्यात अश्रू होते, कारण बाबा कधीच आशा तोडत नाहीत. आपण चुकीचं केलं, कधी रागावलो, कधी वाईट विचार केले, तर आपल्याला वाटतं बाबा आपल्यापासून दूर गेलेत. पण बाबा कधीच आपल्याला दूर करत नाहीत. आई जसं मुलांच्या चुकांनंतरही राग धरत नाही, तसंच साईबाबा आपल्याकडे अमर्यादित प्रेमाने पाहतात. ते म्हणतात, तुझं मन जरी माझ्याकडे वळलं, तरी मी हजार पावले तुझ्याकडे येईन.
आजचा बाबाचा संदेश असा आहे, तू ज्या अडचणीतून जात आहेस ती लवकरच संपणार आहे. तुझ्या मनात जी वर्षानुवर्ष इच्छा आहे, ज्यासाठी तू प्रार्थना करत आहेस, ते काम आता पुढच्या काही दिवसात गती पकडणार आहे. तुझ्या घरात शांतता येणार, नोकरीसाठी अडथळे दूर होणार, आर्थिक संकट कमी होणार आणि तुझ्यावर असलेली नकारात्मक ऊर्जा नष्ट होणार. पण त्यासाठी एकच गोष्ट आवश्यक आहे. दररोज काही सेकंद साईनामचा जप कर. ओम साईराम, ओम साईराम हे मनापासून म्हणा. तुमचं मन खूप हलकं होईल. एक भक्त बाबाकडे येऊन म्हणाला, बाबा, माझं नशीब नेहमी वाईटच का असतं? बाबा हसले आणि म्हणाले, तू स्वतःला वाईट नशिबाला मानतोस, म्हणून नशीबही तसंच वागतं. बाबांनी त्याला एक वाटी दिली आणि म्हणाले, ही वाटी रोज भरून काढ आणि मनात फक्त एकच विचार ठेव, माझं नशीब चांगलं आहे. ती व्यक्ती 21 दिवसांनी परत आली. त्याच्या नोकरीत प्रमोशन झालं होतं. घरात आनंद आणि शांतताही वाढली होती. बाबा म्हणाले, जिथे विश्वास असतो तिथे मी स्वतः असतो. जर तुम्ही घरी दिवा लावत असाल तर आज एक दिवा साईबाबांसाठीही लावा आणि मनात सांगा, बाबा, माझ्या घरात प्रकाश द्या, माझ्या मनातील अंधार दूर करा. ज्यांचं मन शुद्ध असतं त्याच्याकडे बाबा आपोआप वळतात. आजच्या व्हिडिओचा शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा संदेश. तुझ्या आयुष्यात काहीही झाले, कितीही आशा सोडू नको. मी आहे तुझ्यासोबत, तुझ्या प्रत्येक श्वासासोबत. तुमच्या जीवनातील समस्याही कायमच्या नाहीत. ज्या दिवशी बाबा कृपा करतील त्या दिवशी सर्व प्रश्न संपतील. जर तुम्ही मनापासून साईनाम घेतलं आणि हा संदेश शांतपणे ऐकला तर विश्वास ठेवा, आजपासून तुमच्या जीवनात सकारात्मक बदल सुरू होतील. बाबा तुमच्यावर कृपा करतील, शांती देतील आणि सुखप्राप्ती करतील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईबाबा अशी एक कमेंट करा.